नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? जण पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. प्रख्यात साहित्यिक यांची एक प्रसिद्ध कविता आहे. हे किती संपर्क आहे. कितीही जवळची प्रेमाची व्यक्ती गेली तरी तुमचं आयुष्य थांबत नाही ना, ते चालूच राहतं. हेच जीवन आहे. ही जरा चल सृष्टी आव्यात चालूच राहते. मग आपला आनंद, समाधान हे लोकांवर अवलंबून का असावं? ही आपली जबाबदारी आहे ना. आपण आशेने लोकांकडे का पाहतो? लोक काय म्हणतील असं काहीही या जगात नसतंच, असे प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बर्वे म्हणतात. कारण आपण हे लोकच आहोत ना. आणि खरंच कोणाला काहीही फरक पडत नाही तुम्ही खुश आहात की दुःखी. तुम्ही सातत्याने समाजाचा, जगाचा, आसपासच्या लोकांच्या केंद्रबिंदू असूच शकत नाही. तुम्हाला वाटतं तसा कोणीही सतत तुमचा विचार करत नसतं. प्रत्येकाला स्वतःच्या काळजी या विवंचना, काम प्राधान्यता असतात. कोणत्याही अगदी तुमच्या जवळच्या प्रेमाच्या व्यक्तीचाही तुम्ही चोवीस तास मनात विचारण्यामध्ये नसता. जर अशी तुमची अपेक्षा असेल तर ती अगदीच अवास्तव आणि अमान्य आहे. तुम्ही सतत असा विचार करत असता की लोक आपल्याबद्दल काय म्हणत असतील, त्यांचा आपल्याबद्दल काय मत असेल, मी असा वागलो तर ते मला नाव ठेवतील का, ते माझे कौतुक करतील का? तर हा तुमचा दोष आहे, कारण तुम्ही या निरर्थक विचारांना अति महत्त्व देत आहात. यातूनच मानसिक नैराश्य जन्माला येतं. समाजात, कुटुंबात वावरताना आपली एक प्रतिमा असावी असं प्रत्येकालाच वाटतं. यात चूकही काही नाही. लोकांनी आपलं कौतुक करावं असं प्रत्येकाला वाटणंही चूक नाही. खरं तर कौतुकाचं दोन शब्दांनी तुम्हाला प्रोत्साहनच मिळते आणखी चांगलं करण्यासाठी. तुम्हाला उत्साह येतो. पण लोकांनी सातत्याने माझ्याकडेच लक्ष दिलं पाहिजे, माझंच कौतुक केलं पाहिजे असा अट्टहास मात्र चुकीचा आहे. आपण स्वतः काही समजुती करून घेतलेला असतात लोकांविषयी आणि तसं घडलं नाही तर मात्र आपण प्रतिक्रिया व्यक्त करत चिडतो, रडतो, नातेसंबंध तोडून टाकतो. आपण त्या घटनेच्या दुसऱ्या बाजूने विचारच करत नाही, कारण आपल्या अपेक्षा अवास्तव असतात. अगदी साधं उदाहरण घ्या. सध्या सोशल मीडियावर आपण सगळेजण आपले सामाजिक, वैयक्तिक काही प्रसंग असू दे, आपण पोस्ट करत असतो आणि मग दिवसभर किती लाईक आले, किती कॉमेंट आले हे सतत पाहत बसतो.
आणि अमक्याने लाईक केलं नाही, तिने मला कमेंट केलं नाही असा विचार करून आपण दुःखी होतो. विशेषतः स्त्रिया सतत फोटो पोस्ट करत असतात आणि लाईक आणि कमेंटचा हिशोब करून दुःखी होत असतात. लोकांना काय एवढाच उद्योग आहे का? तुमच्या वैयक्तिक सुखदुःखात लोकांनी किती आणि काय इंटरेस्ट घ्यावा? स्वेच्छेने छान म्हणणं वेगळं आणि लोकांच्या आपल्याकडेच लक्ष हवं हा अट्टहास वेगळा आणि संपूर्णपणे चूक. आज याच कारणामुळे मानसिक समस्या प्रचंड वाढलेला आहे. तुम्ही सुखी असा नाहीतर दुःखी असा, तुमचा वेळ ते आयुष्य लोकांना काय देणे घेणे आहे? सर्वात प्रथम लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हाच विचार तुम्ही सोडून दिला पाहिजे. तुमच्याबद्दल लोकांची काय मत आहेत याचा सतत विचार करून तुम्ही आनंदी होऊ शकत नाही. लोक काय म्हणतील हा विचार जेव्हा तुम्ही सोडून देता तेव्हाच तुम्ही तुमचे तुम्हाला सापडता. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतर्मनात डोकावता, स्वतःवर जीवापाड प्रेम करता, स्वतःमध्ये प्रगती करण्यासाठी प्रयत्नशील राहता, फक्त स्वतःवर संपूर्ण आणि वास्तविक लक्ष केंद्रित करता, तेव्हाच तुमचा सर्वांगीण विकास होत राहतो आणि तुमच्या असं लक्षात येतं की तुमचं स्वतःला अधिकाधिक प्रगतिशील बनवणं याकडे आपसुकच लोक आकर्षिले जातात आणि साहजिकच तुमचं मनापासून कौतुकही करतात. कोणतीही छोटी किंवा मोठी गोष्ट करताना कोणाला तरी दाखवायचा आहे, स्वतःला सिद्ध करायचा आहे, कोणाला तरी कमी लेखायचा आहे यासाठी अजिबात करू नका. तर त्यातून तुम्हाला कोण आनंद आणि समाधान मिळते ना हे पहा. नवरात्रीच्या वेळेस स्त्री शक्तीचा जागर सर्वत्र होत असतो, पण बहुतेक स्त्रिया मात्र मी अमकीपेक्षा सुंदर कशी दिसेल, मेरी साडी उसकी साडी से सुंदर चाहिए यातच अडकलेल्या दिसतात. हा तुमच्या विचारांचा दोष आहे. कोणालाही याची फिकीर नसते. तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी नटलात तर तुम्ही जास्त खुलून दिसता. एखाद्याबद्दल मनात असो या मत्सर बाळगलात तर त्याचा त्रास फक्त आणि फक्त तुम्हालाच होतो. समोरचा मात्र स्वतःच्या आयुष्यात मस्त असतो. तुमची प्रेमाची माणसं, जवळचे मित्र मैत्रिणी यांना नक्कीच तुमच्या आयुष्यातील बऱ्याच वाईट प्रसंगाने फरक पडतो. त्यांना तुमची खरी काळजी असते, पण तरीही कोणतंही नातं गृहीत धरू नये, कोणत्याही गैरसमजमुळे नातं तोडू नये. माझ्यावर सर्वांनी प्रेम केलेलं, माझं कौतुक केलेलं मला आवडेल ही इच्छा छानच आहे, पण यासाठीचा अट्टहास चुकीचा आहे. तुमच्या जवळची प्रेमाची व्यक्ती असली तरीही प्रत्येक व्यक्तीच्या स्वतःचा असा प्रवास, संघर्ष असतो. कामाची, नात्याची प्राधान्यता वेगळी असते.
त्यामुळे तुम्ही आनंदी असा की दुखी असा, प्रत्येक वेळी ते बरोबर असतीलच असे नाही. प्रत्येकजण आपापल्या विश्वासात मग्न असतो. आजच्या स्पर्धात्मक युगात तर खरंच कोणालाही वेळ नसतो आणि कोणालाही फरकही पडत नाही लोक काय म्हणतील याचा अतिविचार करून तुम्ही स्वतःचा आनंद, आत्ताचा बहुमोल क्षण गमावू नका. तुमचा आनंद तुमच्यातच समावलेला आहे. बाह्य गोष्टींवर, लोकांवर तो अवलंबून नाही. स्वतःसाठी कायम प्रयत्नशील राहा. तुम्ही आनंदी असा किंवा दुःखी, दोन्हीला यशस्वीपणे सामोरे जाण्यासाठी स्वतःला अधिक संप सामर्थ्यवान बनवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.